तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे की मी मामाच्या गावाला लग्नाला आली आहे आणि तिकडे अजिबात नेटवर्क नव्हतं, सगळे फोन बंद होते. एवढे फोन राहून काही अर्थ नव्हता, कोणाला फोन जात होता ना कोणाला येत होता. आता त्या तिकडल्या लोकांना माहिती आहे की कोणतं कार्ड चालते, तसं ते चालवतात. आता आपल्याला कुठे माहीत, तर अजिबात कॉल येणं जाणं सगळं बंदच होतं. तर आता आम्ही मामाच्याच गावाला आलो आहे आणि मामाच्याच घरी आहे. तर हा दुसऱ्या मामाचा घर आहे माझ्या आणि मस्त
तू कायला आलीस तर आम्ही असे चालून घर पावाले.
लाकडीचं लाकूड काम आहे ह्या घरामध्ये. आणि आम्ही बसलो होतो इथे सगळेच, माझ्या मावशा वगैरे, माम्या वगैरे, असे बरेच सगळेच नातेवाईक म्हटल्यासारखं बसलेलो होतो आम्ही.
हं, जाऊन पाय. होय. हं. रणजित.
बऱ्याच दिवसातून सगळे नातेवाईक मिळतात, भेटतात, तर गप्पा गोष्टी इकडच्या तिकडच्या सगळी इकडच्या गोष्टी चालू असतात. आणि कसं नंतर कार्यक्रम वगैरे असला तेव्हाच आपण भेटतो, नंतर तर कधी भेटणार ते पण सांगता येत नाही.
जाऊन पाय ना.
आणि भरपूर दिवसानंतर आलो आम्ही, तर आता 2-4 दिवस राहूनच जाणार. राहून जाणार म्हणजे मांडव, लग्न, रिसेप्शन, मांडव झाडणी हे सगळं करून चिकन भात खाऊन आम्ही घरी जाणार. आणि ह्या भागामध्ये टाईम टू टाईम बस चालतात. हे जे भांडं दिसते तुम्हाला, तर हे आहे पाणी गरम करायचं. पाणी गरम करायची वेगळीच चूल असते आमच्या भागामध्ये. आणि यांचा जरा मोठा परिवार आहे, 10-12 लोकांचा, तर एवढा मोठा भांडा तर लागणारच.
ए, इकडे या.
आंघोळ झाल्यानंतर कपडे धुवायला आलो होतो आम्ही आणि बरेच कपडे होते धुवायचे.
नाही, वो नाही पकडते बेटा.
आता पाहुणे रावणे असतात तर कपडे तर पडणारच, तरी सगळेच कपडे नव्हते आणले, जेवढे लोक धुतला होते आंघोळ तेवढ्या लोकांचे घेऊन आलो इकडे कपडे धुवायला. आणि इकडे बघा जळणाचे किती मोठे मोठे ढीग आहेत. गावखेड्यामध्ये कसं जंगल असते आणि जंगलामध्ये जे काही लाकडं असतील, पडले असतील, काही असतील ते उचलून आणतात मोड्यानी किंवा बैलबंडीनी आणि अशा प्रकारचे मोठे मोठे ढीग लावतात. मग चुलीवरच स्वयंपाक, चुलीवरच पाणी गरम करणं असं असते. आता इकडे यांच्या इकडे कदाचित गॅस आहेत प्रत्येकांच्याच घरी, पण गॅसचा तेवढा वापर नाही करत ते, जास्तीत जास्त चुलीवरचा वापर करतात.
या ते भार्गवी पकडून घेते जा.
रुद्रांश, भार्गवी हे तिघे मुलं, बाकी माझ्या मावशीच्या नातू, माझ्या मोठ्या आईच्या नातू, हे सगळे कोंबडीचे पिल्ले त्यांना दिसले तर कोंबडीच्या पिल्लांना धरतात, ते आंघोळ करून देतात.
झाले टाकून? चला घासून. मी तर काढून ठेवलं.
आणि रुद्रांश तर कोंबडीच्या पिल्लू, त्याच्या आधीची इच्छा होती की मला कोंबडीचं पिल्लू पाहिजे आणि त्याला ते नेमकं दिसलं तर तो त्याला धरून आंघोळ करून देतो, खेळतो.
आंघोळ काही करीन तो बा. फोडा. फोडा.
हे आहेत चारोळ्या, चाराचे बिया म्हणतात आमच्याकडे. तर ह्या पिकलेल्या नाही आहेत, जरा हिरव्या आहेत आणि पिकल्या पण होत्या मिक्स.
फोड.
तर यांच्या भागामध्ये जंगलातून आणून विकतात. तर काही काही लोकांनी म्हणतात 10-15 हजाराचे एका एका लोकांनी चाराचे बिया विकल्या.
फोडा फोडा फोडा.
तर यांच्याकडे होते आणि आम्ही बऱ्याच दिवसापासून खाल्लो नव्हतो, तर लागलो सगळे रिकाम्या वेळेमध्ये चाराचे बिया फोडायला दुपारच्या वेळेला.
कुठं डोकं काढ.
आणि संध्याकाळचं होतं लग्न.
हां.
तर आता वाजले असतील 12 1-2 वाजले असणार.
फोडा तुम्ही, तुमची व्हिडिओ काढतो.
तर रिकामा वेळ होता, तर म्हटलं चारा फोडूया, खाऊया, कारण चाराचे बिया तर सगळ्यांनाच माहिती आहे की ते टेस्टी लागतात.
हं.
आणि लहान मुलंसुद्धा बसले फोडायला.
मी कंटिन्यू क्लिप्स घेतले नाही, ते काही शक्य नव्हतं आणि जमलं पण नाही. तर आता वरात निघाली आणि आम्ही पोचलो नवरीच्या गावी. तर इथे जिथे जानोसा होता त्या ठिकाणी थांबलो आणि बरेच सगळेच लोक मेकअप वेकअप करायला लागले. आणि ह्या गरमीमध्ये ना आम्ही फक्त कपडे घातले होते, हेअरस्टाईल केली होती, बाकी काही मेकअप केलं नव्हतं. मग ह्या जानोशाच्या ठिकाणी सगळे मेकअप वगैरे केलं, आम्ही छान रेडी झालो लग्नाला जायला. ह्या सगळ्या माझ्या आईच्या बहिणी आहेत. माझ्या आईच्या दोन बहिणी वारल्या. तर ही एक माझी मावशी आहे, एक माझी मोठी आई आहे आणि एक माझी आई आहे. तर सगळ्यांची आठवण म्हणून मी 2-4 फोटो तर काढल्या आणि फोटो तर काढलंच पाहिजे, आठवणी राहतात. लग्न छान झालं, जेवण पण छान होतं, साधंच होतं. पण नंतर रात्रीच आम्ही आलो, फक्त नवरदेव नवरी तेवढे राहिले. नवरदेव नवरीची विदाई सकाळी झाली आणि आज होतं रिसेप्शन. तर रिसेप्शनच्या दिवशी बघा छान असं आपल्या खेड्यापाड्यामध्ये जशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मस्त लग्न करतात तसंच छान असं लग्न होतं. फवारा वगैरे होता, छान असं डेकोरेशन होतं आणि इथे वेगवेगळे आयटम होते जेवणाचे. शेतकरी असले तरीसुद्धा परिस्थिती चांगली होती. आता कसं आपल्या परिस्थितीवर डिपेंड करते की आपण कशा पद्धतीचे आयटम देतो, कशा पद्धतीचे जेवण देतो. कारण आपल्याकडे जर पैसा असेल तर सगळ्याच गोष्टी सुचतात. रिसेप्शनच्या दिवशी मी साधीच साडी घातली होती, पण छान होती. दिवाळीलाच घेतल्या होत्या मी ह्या दोन साड्या. तर दिवाळीच्याच मी एक साडी लग्नाच्या दिवशी घातली होती आणि एक साडी रिसेप्शनला घातली होती. तर ही साधी सिंपल आहे पण खूप छान आहे, मला पाहता बरोबर आवडली होती, त्यामुळे मी दुकानातून घेतली होती. आणि हे बघू शकता मस्त असा लुक आहे. सिंगल पल्लू घेतलेला आहे मी. भार्गवीची मम्मी तर छान नटली आहे, माझी आई पण, मावश्या सगळ्याच छान रेडी झाल्या. आत्ता ना नटणं थटणं खेड्यापाड्यामध्ये पण सगळेच लोक छानपैकी मस्त नटतात थटतात, एन्जॉय करतात. म्हणजे फॅशनच्या बाबतीत म्हटलं तर आपला भारत नंबर 1 म्हणायला लागेल. लहान मुलं कसे एका वयचे असले तर सारखे गोंधळ गडबड करतात, खेळतात. तर तसंच काहीसं नुसतं जेवायला पण त्यांना सारखं म्हणावं लागत होतं, सारखं खेळण्यातच गुंग राहत होते. आणि आता रिसेप्शनच्या वेळेवर त्यांना झोप येत होती, म्हणजे खास करून रुद्रांशला झोप येत होती. मग त्याला 2-4 घास भरवून दिले बळजबरीने आणि नंतर जवळच मामाचा घर होतं तिथं झोपवलं. तर आता रुद्रांश पण माझ्याजवळ दिसत नाही. आणि भार्गवी टिटू, हे टिटू नाही झोपला, भार्गवी झोपली. नंतर आम्ही इथे बसायला आलो निवांत. कसं मुलं असतील तर. आणि ही आहे मावशी माझी, बसल्या बसल्या तिला झोप आली आहे, कारण रात्रीचं पण उंदा होता. खूप वेळाने त्यांचा रिसेप्शन चालू झाला. आणि कसं तिकडे गावखेडे छोटे छोटे आहेत तर त्यांना काही तेवढं फरक नाही पडत. आणि माझ्या माहेराच्या साईडला पचरंगी वस्ती आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत.
तर ना इकडे लवकर का सुरू नाही केलं रिसेप्शन वगैरे किंवा कुठलाच कार्यक्रम वेळेवर नाही झाला ना, तर लोक जेवतात आणि पळून जातात. पण इकडे गावखेड्या तिकडे तसं नाही आहे. छोटे गाव असले तरीसुद्धा सगळे सोबत घेऊन चालतात, एकामेकाची साथ सोडत नाही. मागे पुढे जरी कार्यक्रम होतं, घाई करतात, पण खाऊन पिऊन पडून जात नाही. म्हणजे एकामेकाला समजून घेतात तिकडले लोक. झाला संपला आता रिसेप्शन. उद्या आहे मांडव झाडणी म्हणजे चिकन भात. तर आम्ही आता उद्या मांडव झाडणी चिकन भात खाऊ आणि नंतर इथून असते 4ची गाडी. 4च्या गाडीने आम्ही आमच्या गावाला जाऊ. तर घरी जाईपर्यंत आम्हाला 7-8 तरी वाजणार.